नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री नवरात्र घटस्थापना पूजेची माहिती, त्यामध्ये पूजेची पूर्वतयारी कशी करायची व श्री घ नवरात्र घटस्थापनाचे पूजेला लागणारे साहित्य आणि पूजाविधीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नवरात्र प्रथम दिवस, अश्विन शुद्ध प्रतिपदा गुरुवार, तीन दहा दोन हजार चोवीस. श्री नवरात्र घटस्थापना पूजेची माहिती, पूजेची पूर्वतयारी कशी करायची. अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी पहाटे देवघरात किंवा घरातील अत्यंत शुचिर्भूत अशा जागी घटस्थापना करावी. ज्या जागेवर घटस्थापना करायची आहे ती जागा पाण्याने स्वच्छ करावी. नंतर त्यावर रांगोळी काढावी. रांगोळीवर हळदी कुंकू टाकावे. मध्यभागी अक्षदा ठेवून त्यावर पाट किंवा चौरंग, परात, परडी अशा गोष्टी ठेवाव्यात. आपल्या उजव्या बाजूला पाटावर मूठभर तांदूळ ठेवून त्यावर श्री गणपतीची मूर्ती किंवा श्री गणपतीसाठी एक सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला शंख तर डाव्या बाजूला घंटा ठेवावी. नंदादीपासाठी एक ते दोन समई तयार करून समई ज्या ठिकाणी ठेवायची आहे त्या ठिकाणी रांगोळी काढावी. आपले प्रवेशद्वाराजवळ रांगोळी काढून दारावर तोरण आणि आंब्याचा डहाळा बांधावा. घटाच्या कलशावर ओल्या गंधाने किंवा कुंकवाचे स्वस्तिक काढून पाच उभ्या रेषा काढाव्यात. पाच विड्यांच्या पानांचे सेट तयार करून ठेवावे. घटस्थापना करायच्या आदल्या दिवशी म्हणजेच सर्व नवधान्ये हळदीच्या पाण्यात भिजवून ठेवावीत, म्हणजे अंकुर पिवळ्या रंगाचा येतो. श्री घटस्थापना पूजेचे साहित्य जवळ घेऊन बसावे आणि पूजेस प्रारंभ करावा. श्री नवरात्र घटस्थापना पूजा साहित्य: हळद, कुंकू, शेंदूर, गुलाल, रांगोळी, अष्टगंध, दुर्वा, बेल, तुळस, फुले, सुवासिक फुले, हार दोन, फुलांची एक माळ, आंब्याचे टहाळे दोन, तांदूळ दोन किलो, पंचामृत, उटणे, गुलाब पाणी, दूध एक लिटर, विड्याची पाने तीस, सुपारी वीस पंचवीस, बदाम पाच, खारीक पाच, हळकुंड पाच, अक्रोड पाच, गूळ खोबरे वाटी एक, सुट्टे पैसे एक रुपयाची पंधरा नाणी, अत्तर, शंख, घंटा, उदबत्ती, निरांजन, समई, कलश दोन, ताम्हाण दोन, पळी भांडे एक, लाल माती, नवधान्ये म्हणजे भात, मका, गहू, जोंधळे, मूग, हरभरे इत्यादी. वनौषधी हळद, आंबे हळद, नागरमोथा, लाल वस्त्र सव्वा मीटर, एक, ब्लाऊज पीस दोन, करंडा फणी दोन, कापसाची वस्त्रे दोन, जानवी दोन, फळे पाच, पेढे पाव किलो, साखर फुटाणे नारळ पाच, हळद घालून पाणी परात किंवा परडी. श्री घटस्थापना पूजाविधी माहिती. या दिवशी घराघरात आणि देवीच्या मंदिरात घटस्थापना केली जाते. या दिवशी पहाटे उठून पूजा करणाऱ्या यजमानाने अभ्यंग स्नान करावे. घरातील देवांची पूजा करावी. ज्यांच्याकडे घटस्थापना होते अशा भाविकांनी आपल्या घरातील सर्व देवांची मूर्ती आणि टाक एका विड्याच्या पानावर ठेवावेत. घरातील सर्व देवांची पूजा झाल्यावर घटस्थापना पूजा प्रारंभ करताना पूजा करणाऱ्या यजमानाने प्रथम स्वतःला कुंकुम तिलक करावे. देवापुढे विडा सुपारी दक्षिणा ठेवून सर्व देवांना आणि घरातील सर्व मोठ्या व्यक्तींना नमस्कार करून घटस्थापना पूजा विधीस प्रारंभ करावा. प्रथम आचमन करून घटस्थापनेचा संकल्प करावा. प्रथम श्री गणपतीचे आवाहन करावे आणि श्री गणपतीवर तीन वेळा अक्षदा वाहाव्या. नंतर पाणी भरून घेतलेल्या कलशाची पूजा करावी. नंतर शंका घंटा यांची पूजा करावी. प्राणायाम आणि षडंग न्यास करावे. नंतर आपल्या चारही दिशांना अक्षदा टाकाव्यात आणि आपल्या आसनाखाली अक्षदा टाकाव्यात. नंतर कलशातील पाणी गोमूत्र एकत्र करून पाणी पूजा साहित्यावर सर्व घरात आणि आपल्या अंगावर शिंपडावे. प्रथम श्री गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ताम्हणात घेऊन श्री गणपतीच्या मूर्तीला पंचामृताने, गंधाने, गुलाब पाणी, उटणे, अत्तर इतर सर्व प्रकारचे स्नान घालून श्री गणपतीची पूर्वपूजा करून नंतर गणपतीची मूर्ती स्वच्छ करून ती गणपतीच्या मूर्तीवर अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक घालून श्री गणपतीची मूर्ती स्वच्छ करून तांदळावर ठेवून श्री गणपतीस गंध, अक्षदा, हळदी कुंकू, शेंदूर, लाल फूल आणि दुर्वा वाहून श्री गणपतीस गूळ खोबरे यांचा नैवेद्य दाखवून अर्पण करावा. श्री गणपतीस एक नारळ, फळे आणि विड्याच्या पानावर सुपारी आणि दक्षिणा त्यावर ठेवून पाणी सोडावे आणि गणपतीची प्रार्थना करावी आणि नमस्कार करावा. नंतर घटस्थापना करावी. आपल्या कुलदेवतेच्या किंवा नित्यपूजेच्या उजव्या बाजूला तांबड्या मातीची वेदी करून त्यावर शुद्धोदकाने भरलेल्या व वारुळ, गोठण इत्यादी पवित्र ठिकाणची माती आत घातलेल्या कलशाची स्थापना करून त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्यात श्रीदेवीची मूर्ती ठेवावी किंवा कलशावर नारळ ठेवून पूजा करावी. यालाच घटस्थापना असे म्हणतात. प्रथम कलश ठेवावा. कलशामध्ये पाणी, गंगाजल घालावे. गंध, हळदी कुंकू घालावे. नंतर कलशात हळद, आंबे हळद, नागरमोथा इत्यादी प्रकारची वनौषधी घालावी. नंतर दोन दुर्वा घालून आंब्याचा टहाळा ठेवून नंतर कलशात थोडीशी माती टाकावी. नंतर सुपारी व पैसा कलशात सोडावा. कलशावर पूर्णपात्र किंवा नारळ कुंकू लावून ठेवावा. त्यानंतर घटाची पंचोपचार पूजा करावी. म्हणजे त्या ठिकाणी घटस्थापना पूर्ण झाली. घटस्थापना झाल्यावर कलशाभोवती बारीक तांबडी माती चारी बाजूला पसरवावी. त्या मातीत नवत पेरावीत. त्यावर पुन्हा माती पसरावी आणि हळद घातलेले पाणी त्यावर शिंपडावे. अंकुर पिवळ्या रंगाचा यावा यासाठी हळदीचे पाणी करून त्यावर शिंपडावे आणि मूळ धान्यच हळदीच्या पाण्यात थोडा वेळ भिजत घालावे. घटाची प्रार्थना करावी. नंतर अखंड नंदादीपाची स्थापना करावी. घटाजवळ नऊ दिवसापर्यंत नंदादीप अखंड तेवत ठेवणे हा या नवरात्र पूजेतील अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. हा दीप तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूस आणि तेलाचा असेल तर डाव्या बाजूस ठेवावा. ज्या जागी हा दिवा ठेवायचा असेल त्या ठिकाणी भूमीची वास्तूची पूजा करून दिवा प्रज्वलन करावा आणि नंतर दिव्यांची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर आपल्या परंपरेनुसार घटाचे समोर श्रीदेवीची मूर्ती ठेवून देवीसमोर तीन सुपाऱ्या ठेवाव्या. या तीन सुपाऱ्या म्हणजे श्री महाकाली, श्री महालक्ष्मी आणि श्री महासरस्वती या आहेत. त्यांना अक्षदा वाहून स्थापना करावी. नंतर नवदुर्गाच्या नऊ सुपाऱ्या पूर्वेकडून एक एक ठेवून त्यांची अक्षता वाहून स्थापना करावी. श्री देवीची मूर्ती ताम्हणात घेऊन देवीचे ध्यान आणि आवाहन करून देवीचे पंचामृत, गंध उटणे, गुलाब पाणी, अत्तर इत्यादी प्रकारे स्नान घालून श्रीदेवीची पूर्वपूजा करून नंतर देवीची मूर्ती स्वच्छ करून मूर्ती ताम्हणात ठेवून देवीची मूर्तीवर श्रीसूक्त किंवा श्रीदेव देवी अथर्व शीर्ष म्हणून दूध पाणी घालून अभिषेक करावा. नंतर देवीची मूर्ती स्वच्छ करून जागेवर ठेवून तिची पूजा करावी. घटावर पहिल्या दिवसाची माळ सोडावी. कलशावर हार घेऊन श्रीदेवीचे फुले, हार, गजरा आणि वेणी वाहावी. धूप दीप दाखवून देवीला नैवेद्य अर्पण करावा. यावेळी पेढे, गोड पदार्थ, मिठाई, फळे, गाईचे तूप, साखर फुटाणे इत्यादी प्रकारचे नैवेद्य अर्पण करावे. नंतर नारळ आणि विडा, सुपारी आणि दक्षिणा देवीसमोर ठेवावी. एक नारळ आणि विड्याचे दोन पानांवर सुपारी आणि पैसा ठेवून तो विडा आणि नारळ घटाच्या मागच्या बाजूस ठेवावा. म्हणजे हा नारळ दहा दिवस हलवता येणार नाही. नंतर देवीला अलंकार अर्पण करून घरातील सुवासिनीने श्रीदेवीची ओटी भरावी. नंतर आरती करून आरतीला उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना प्रसाद वाटप करावा. मंत्र पुष्पांजली म्हणून देवीची प्रार्थना करावी. नंतर पूजा पूर्ण झाली असे म्हणून ताम्हणात पाणी सोडून आचमन करावे.
दुपारी देवीला महानैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर देवीपुढे विडा ठेवावा. सायंकाळी आरती करावी. या ठिकाणी श्री घटस्थापनेचा विधी संपूर्ण झाला. पहिल्या दिवशी प्रथम ओम गणगणपतये नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करावा. नंतर श्रीदेवीला सर्वात आवडता आणि प्रिय असा नवार्ण मंत्राचा जप प्रारंभ करावा. नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः हा जप आपल्या घरी किंवा मंदिरात सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी आपणास जेव्हा मिळ वेळ मिळेल तेव्हा करावा. नवरात्रात रोज जप करावा.